नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय कॅलेंडर भाग टू. बघू मित्रांनो, इथं क्वेश्चन काय विचारला गेलाय आणि याला शॉर्ट ट्रिकने कसं सॉल्व्ह करायचे ते सांगेल थोडक्यात. बघा, क्वेश्चन आपला आहे पंचवीस मे दोन हजार चौदा रोजी गुरुवार होता, तर पंचवीस मे दोन हजार अठरा रोजी कोणता वार येईल? प्रश्न तुम्हाला हा केला गेलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न सॉल्व्ह करण्या अगोदर आपल्याला एक बेसिक गोष्ट माहित पाहिजे, ती म्हणजे कोणती ती बघू आपण. ज्या बघा मित्रांनो, ज्या वर्षाला चारने भाग जात नाही तिथे वार एक दिवसांनी पुढे जातो. म्हणजे एक्झाम्पल हे तुम्हाला दोन हजार तेरा दिलाय मित्रांनो, या वर्षाला चारने भाग जात नाही तिथं एक दिवसांनी पुढे जायचं. आणि दुसरं एक ट्रिक म्हणजे ज्या वर्षाला चारने भाग जातो तिथे वार दोन दिवसांनी पुढे जातो. किती दिवसांनी पुढे जातो? दोन दिवसांनी. जसे एक्झाम्पल दोन हजार सोळा, म्हणजे याला आपल्याला लीप वर्ष म्हणता येईल मित्रांनो, आणि इथं आपल्याला म्हणता येईल साधा वर्ष. एवढं तुमचं हे पाठ हवं, त्यानुसार तुम्हाला लवकरात लवकर उत्तर काढता येईल. जसे एक्झाम्पल आपण बघू, उदाहरण दिलं गेलंय तुम्हाला मित्रांनो, पंचवीस मे दोन हजार चौदा रोजी गुरुवार होता, तर ते सेम लिहायचं, पंचवीस मे दोन हजार चौदा रोजी कोणता वार होता? गुरुवार होता. ओके, तर आपल्याला विचारलंय पंचवीस मे दोन हजार अठरा रोजी कोणता वार येईल. याला जर आपण सिरियल वाईज नुसार लिहिलं तर ते उत्तर असं यायला पाहिजे. बघा, दोन हजार चौदा नंतर काय येईल? दोन हजार पंधरा, दोन हजार पंधरा नंतर दोन हजार सोळा, दोन हजार सोळा नंतर दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा, कारण आपल्याला दोन हजार अठरा पर्यंत विचारला गेलेला आहे. ते एक लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार चौदा हे साधं वर्ष दिसतंय आणि वार दिलेला आहे गुरुवार. त्यानंतर पुढं दोन हजार पंधरा दिलेला गेलेला आहे आणि ते पण साधं वर्ष आहे, म्हणून गुरुवारच्या पुढं किती दिवसांनी पुढे जातो आपण? एक दिवसांनी. मग गुरुवारच्या पुढे काय येईल? शुक्रवार. त्यानंतर पुढे दिलेला आहे तुम्हाला दोन हजार सोळा, हा लीप वर्ष दिला गेलेला आहे मित्रांनो. इथं काय करायचं, एक एक दिवसांनी पुढे जा. शुक्रवार नंतर काय येईल तुमचा? शनिवार. शनिवार आल्यावर इथून दोन हजार सोळा तुम्हाला लीप वर्ष दिला गेलेला आहे, इथून तुम्हाला किती दिवसांनी पुढे जायचंय? दोन दिवसांनी. जसं एक्झाम्पल दोन हजार सोळाला आपला शनिवार होता, तर याच्यानंतर काय येईल तुमचा? रविवार. हा रविवार आपल्याला ड्रॉप करावा लागेल, कारण की किती दिवसांनी पुढे जायचं आपल्याला? दोन दिवसांनी. रविवार नंतर काय येणार आहे तुमचा इथं? सोमवार. सोमवार नंतर काय येईल तुमचा? साधा वर्ष आहे म्हणून एक दिवसांनीच पुढे जा. इथं येईल तुमचा मंगळवार. म्हणजे आपलं पंचवीस मे दोन हजार अठरा ला कोणता वार येईल मित्रांनो? मंगळवार. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न. त्यानंतर मित्रांनो याला आपण एका शॉर्ट ट्रिकने आणखी लवकरात लवकर कसं सॉल्व्ह करू शकतो हे पण तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, इथं आपल्याला दिलं आहे दोन हजार चौदा आणि दिलेलं आहे दोन हजार अठरा. काय करायचं, यांची वजाबाकी करायची. दोन हजार चौदा मायनस दोन हजार अठरा यांची जर आपण वजाबाकी केली तर वजाबाकी किती येईल? चार येईल, बरोबर का? दोन हजार चौदा मधून दोन हजार अठरा गेलं तर चार येते. त्यानंतर या दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा मध्ये लीप वर्ष किती आलेले आहे हे चेक करा. यांच्यामध्ये बघा दोन हजार चौदा नंतर लीप वर्ष तुम्हाला कुठे भेटेल? डायरेक्ट दोन हजार सोळा ला, म्हणजे सोळा नंतर डायरेक्ट वीस भेटेल. वीस चालणार नाही कारण आपण दोन हजार अठरा पर्यंत विचारले गेलेले आहे. लीप वर्ष किती भेटला? एक लीप वर्ष भेटला, म्हणून या चार मध्ये एक ऍड करा, म्हणजे एकूण किती झाले? पाच.
जे तुमची बेरीज आलेली पाच, जो तुम्हाला वार दिला गेलाय तिथून पाच दिवस पुढे जा. मग पाच दिवस कसं जाणार आपण? गुरुवार नंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. म्हणजे तुम्हाला उत्तर बरोबर काय भेटतं? मंगळवार. अशा पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. Thank you.